पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याचे नावे, आमेन. येशू ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधू आणि बहिणींनो, एकदा एक फादर एक व्यक्तीला भेटले. तो व्यक्ती धार्मिक कार्यामध्ये खूप प्रबल होते. सर्व सामूहिक कार्यामध्ये ते पुढे यायचे आणि इतरावर दया करणे, करुणा करणे हे कामामध्ये, सर्व कामामध्ये ते पुढे होते. तेव्हा फादर एक दिवस त्याला विचारले, तू सर्व कामामध्ये, तू सामुदायिक कामामध्ये तू पुढे आहे, इतरावर करुणा करणं, दया करणं, इतराला मदत करणं तुझं पेशा आहे, याचे कारण काय आहे? तुला दुसरं काही काम नाही का? तू सर्व कामामध्ये ते पुढे असतात आणि सर्वाला मदत करतात, काय सगळ्यावर दया करतात, त्याचे कारण काय आहे आणि तुला ही प्रेरणा कुठून भेटले? तेव्हा ते व्यक्ती म्हणले, आमच्या घरी आम्ही तिघ भाऊ, वडील आणि आमची आई असतात. आमचे वडील आमच्या लहानपणी आम्ही बघितलेलं आहे की आई किचनमध्ये काम करून जेव्हा दमतात, थकतात, तेव्हा वडील म्हणतो, तू बस आता, मी बर्तन वगैरे साफ करतो. आणि ते कार्य वडील करायचे. आणि ते पाहता पाहता आम्हामध्ये सुद्धा ते करुणा, दया करण्याच्या ते कृत्य निर्माण झाले. वडील आमच्या प्रेरणास्तंभ आहे. वडिलाला पाहून आम्ही सुद्धा आईवर खूप प्रेम करायला सुरुवात केली. आमच्या घरामध्ये शांती समाधानाचे वातावरण तयार झाले. प्रेमाचे एक वातावरण आमच्या घरामध्ये तयार झाले. ते प्रेरणा घेऊन मी इतरावर, आमच्या शेजारीवर, आमच्या आजूबाजूला राहणाऱ्यावर, आमच्या मित्रावर आणि जे अनाथ आहे, अशक्त आहे, दीन आहे, ज्याला सहाय्य पाहिजे, त्याच्यावरती मी करुणा करायला सुरुवात केली. मला ही प्रेरणा माझ्या वडीलमधून भेटलेलं आहे. म्हणून आपणसुद्धा जेव्हा जीवनामध्ये इतरावर प्रेम करतो, दया दाखवतील, आपले मुलबाळ ते पाहणार आहे आणि ते सुद्धा देवामध्ये वाढणार आहे. करुणा करणार, करुणा दाखवणार एक व्यक्ती म्हणून ते सुद्धा होणार आहे. म्हणून आपण आपल्या परमेश्वरांनी आपल्यावर जे दया दाखवले, योहानाचे सुवर्तमान अध्याय 3 वचन संख्या 16मध्ये परमेश्वर त्यांचे एकूण एक पुत्राला आपल्यासाठी पाठवले.
ते क्रुसावर बली दिले यासाठी की आपल्या सर्वांच्या तारण होय, आपलं नाश ना होय म्हणून परमेश्वराने आपल्या एकूण एक पुत्राला क्रुसावर बली दिले. त्याच्याद्वारा आपला तारण झाले आहे. त्याच्याद्वारा आपल्या जीवनामध्ये आशिष आला आहे, आपल्याला स्वर्गराज्य भेटत आहे. म्हणून आपण सुद्धा इतरवर करुणा करूया. जसं आपलं प्रभू परमेश्वर आपल्यावर दया केले, ते दया आपण इतरावर सुद्धा दाखवूया. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन. हालेलुया.